नमस्कार, मी वसंत आपटे आपले जगच्या चॅनलवरती. मित्रो, हा थोडासा आपल्या आर्थिक बाजूचा विचार करावा असं आज वाटलं. त्याचं कारण असं की एक वित्तसंस्था सल्लागार म्हणता येईल अशी एक संस्था आहे, त्याला जागतिक स्थावर वित्त सल्लागार असं म्हणावं लागेल. म्हणजे असं की प्रत्येकाकडं, प्रत्येक देशाकडं, तिथल्या लोकांच्याकडं किती संपत्ती आहे आणि येत्या एक 2-4 वर्षामध्ये ती किती वाढणार आहे असा साधारण अंदाज घेऊन ही संस्था जी आहे ती सल्ला देत असते. आपण असं म्हणतो की भारताची अर्थव्यवस्था अतिशय वेगानं वाढते आणि लोकांच्याकडं भरपूर पैसे येतात सध्या यायला लागलेत आणि आत्ता साधारण 3 लाख कोटी एवढ्या डॉलर्स एवढी साधारण अर्थव्यवस्था आपली आहे. ती लवकरच 3-4 वर्षात 5 लाख कोटी डॉलर्सपर्यंत जाईल असं एक काय म्हणूया गृहीत धरलेलं आहे आपण. तर इतक्या वेगानं जर आपण मोठे होत असू तर मग सगळ्या लोकांपर्यंत ते पैसे जातात का असा त्याचा दुसरा मुद्दा येतो. म्हणजे संपत्ती वाढते पण ती किती लोकांच्या हातात जाते असा तो मुद्दा आहे. म्हणजे काल परवापासून आपण पाहिलं असेल की ते कोण anant ambani, अंबानींचा मुलगा मुकेश अंबानींचा, त्याचं म्हणे ते लग्नापूर्वीचा एक समारंभ त्या जामनगरमध्ये झाला आणि तिथं महाप्रचंड लोक, ती काय ते बघायला नको, आपल्यासारख्यांच्या डोक्याच्या बाहेर आहे काम ते, म्हणे किती 1200 कोटी रुपये त्याच्यासाठी खर्च केले. आता आपल्यासारख्याच्या लग्नामध्ये 1200 रुपये खर्च झाले म्हणजे पुरेसे असं आपण म्हणू कदाचित. आता काय तसं राहिलेलं नाही आहे, कारण आमच्याकडे काम करणारा एक कोकण भागातला साधा माणूस आहे, त्याच्या मुलाचं परवा लग्न झालं आणि तो सांगत आला की लग्नाला साधारण 3 लाख रुपये खर्च झाला. मी म्हणलो 3 लाख रुपये तुम्ही खर्च केलेत? तर हो म्हणला, करावा लागला. आणि त्यानं माझ्यासाठी लाडू चिवड्याचं पाकीट, मिठाईचं पाकीट आणि चक्क माझ्यासाठी शर्टाचं आणि पॅन्टचं कापड घेऊन आला होता. अरे म्हणलं बाबा हे असे तू कापड आणि हे वाटायचा आणि खर्च मान सन्मान करायचा म्हटल्यावर 3 लाख हे येणारच की रे खर्च, हे कशासाठी करतोस तू? तसं कसं म्हणला दादा, करावं लागतं हे. आता करावं लागतं हे त्याला का वाटतं, तर त्या anant ambani आणि मुकेश अंबानीने हे केलेलं असतं, ते बघतात, ते बघतात, मग ते सेलिब्रिटी बघतात, मग गावातला कोणीतरी पुढारी असतो त्याचं ते लग्न बघतात आणि मग आपणही ते करायला पाहिजे असं त्याला बिचारायला वाटायला लागतं. ही जी दरी आहे ती वाढणार आहे असं ही जी कंपनी मी आत्ता म्हटली नाईट फ्रँक, त्यांच्या अहवालावरून मला दिसायला लागलं, म्हणून हा विषय मी तुमच्यासमोर मांडावा असं वाटायला लागलं. येत्या 4 वर्षात त्यांचं असं म्हणणं आहे की भारतामध्ये जे धनवान लोक आहेत, ज्याला महाधनवान म्हणजे अतिश्रीमंत म्हणू, त्याचा एक निकष ठरवला आहे त्यांनी, तो 3 कोटी डॉलर्स आहे. आता 3 कोटी डॉलर्स एवढी संपत्ती, स्थावर मालमत्ता ज्यांच्याकडं आहे त्याला त्यांनी अतिधनवान किंवा श्रीमंत लोक असं म्हटले. आणि त्यांचं म्हणणं की येत्या 4 वर्षात त्यांची संख्या आत्ताच्या आज घडीला ही साधारण 13,000 आहे. 13,361 वगैरे काहीतरी लोकांच्याकडं आज 3 कोटी डॉलर्सपेक्षा जास्त मालमत्ता आहे. म्हणजे साधारण डॉलरचा दर आजचा 80, 83, 85 काहीतरी घरात आहे, एवढा जर धरला तर 250 कोटी डॉलर्स एवढी संपत्ती ज्याच्याकडं असेल, स्थावर मालमत्ता असेल, तो माणूस श्रीमंत आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि देशामध्ये आज ही संख्या 13,000पेक्षा थोडी जास्त, म्हणजे 13,000 लोक आहेत की जे 13,000 लोकांच्याकडं 250 कोटी डॉलर्स एवढी मालमत्ता आहे. आपली लोकसंख्या 140 कोटीच्या घरात, म्हणजे साधारण 10,000 कुटुंबांमध्ये एक कुटुंब असं आहे की जे अतिधनवान आहे. बाकीची सगळी ही 9,999 जी आहेत ती आमच्यासारखी तुमच्यासारखी म्हणूया, मध्यमवर्गीय, मग ते लोअर मिडल क्लास अमुक तमुक म्हणूया. या संस्थेचा अंदाज असा आहे की येत्या 3-4 वर्षामध्ये ही संख्या भारतामध्ये 50% वाढेल. म्हणजे ती 13,000 आहे त्याच्याऐवजी जवळजवळ 19-20 हजाराच्या घरात जाईल. म्हणजे या लोकांचं उत्पन्न आणि स्थावर मालमत्ता दीडपट वाढेल. पण चीनची मात्र ती आपल्यापेक्षा कमी, म्हणजे ती 47%, दीडपटीला थोडेसे कमी. आणि तुर्कस्तानमध्ये मात्र 42% एवढीच वाढेल. आणि अमेरिकेत मात्र ती फक्त 2.5% जास्त होतील. मग आपल्याला असं वाटायला लागेल की आपल्याकडं श्रीमंत लोक जास्त वाढायला लागले, दीडपट झाले, आणि अमेरिकेत मात्र फक्त 100 होते त्याच्याऐवजी 102 झाले, म्हणजे तिथं काय संपत्ती वाढली नाही का काय? आता तिथं घोळ येतो. तिथं संपत्तीचा घोळ असा येतो की एकूण अर्थव्यवस्था जर विचारात घेतली तर ती अमेरिकेची आहे आज 20 लाख कोटी डॉलर्स आणि भारताची आहे 3 लाख कोटी डॉलर्स. म्हणजे आपल्यापेक्षा 7 पट जास्त अमेरिकेची अर्थव्यवस्था आहे आणि लोकसंख्या मात्र आपल्या साधारण 1/4 आहे. म्हणजे माणसं 1/4च आहेत, आपल्याकडं चौपट माणसं आहेत आणि त्यांची अर्थव्यवस्था 7 पट मोठी आहे. आणि मग म्हणायचं की ती आपली अर्थव्यवस्था ही झपाट्यानं वाढतीये. हे गणित जरा आपण लक्षात घेतलं पाहिजे. दरडोई उत्पन्नाचा विचार केला तर आज भारतामध्ये दरडोई उत्पन्न साधारण 2,500 डॉलर्स एवढं दरडोई उत्पन्न आहे आणि तेच अमेरिकेमध्ये मात्र 70,000 डॉलर्स आहे. म्हणजे आपल्यापेक्षा साधारण 35 पट जास्त अमेरिकेतल्या सामान्य माणसाचं उत्पन्न आहे. आता हा सगळा त्रांगडा विचार केला तर लक्षात येईल की भारतामध्ये अतिश्रीमंत लोकांचं प्रमाण दीडपट होणार आहे याचा अर्थ अतिश्रीमंत आणि गरीब यांच्यातली दरी प्रचंड वाढणार आहे. म्हणजे लोक पैसा निर्माण होईल पण तो काही लोकांच्याच हातात जाईल. म्हणजे आता तुम्हाला याचं गणित सापडेल की अंबानींच्या घरी लग्नाचा खर्च 1200 कोटी रुपये का झाला आणि हा माणसानं ते पाहिल्यानंतर स्वतःच्या लग्नामध्ये 3 लाख कसा खर्च केला. हे सगळं जे गणित आहे ना, हे सामान्य माणसाला असं वाटायला लागतं की आपणही श्रीमंत आहोत. श्रीमंत माणसं श्रीमंत होत आहेतच, पण सामान्य माणसं पण आज तुम्ही बघाल सराफांच्याकडे किंवा वाहनांची गर्दी जर बघितली तुम्ही तर घरटी वाहन झालो, घरटी एक एक काय घरटी दोन दोन तीन तीन वाहनं यायला लागली. आणि मग एवढा पैसा जर निर्माण व्हायला लागला, सामान्य माणसाच्या सामान्य मजुरीमध्ये 200 400 500 रुपये रोजगार आहे. म्हणजे भांगलायला शेतकऱ्यांच्याकडं बायका किंवा पुरुष गेले तर त्याला 400-500 रुपये हजेरी आहे. मग एवढी सगळी जर गेली तर आपल्याकडं कितीतरी फरक पडला आहे. म्हणजे लग्न हा परवाचा अंबानींचा आणि ह्या शेतमजुराचा जर विचार केला तर हा फरक आपल्याला सुद्धा जाणवेल. आपल्या साधारण लहानपणी म्हणजे माझ्या लहानपणीमुळे माझ्या लग्नाच्या वेळची गोष्ट समजूया आपण, एक 50 वर्षापूर्वी हे साधारणतः 200-250 पान जेवलं की काय भरपूर जेवले, आणि एखाद्या लग्नात थोडं जास्त झाले, अहो काय केवढं लग्न त्यांनी केलं, 400 पान उठलं. आजच्या काळामध्ये कुठल्याही लग्नाला गावाच्या बाहेर प्रचंड पार्किंगची व्यवस्था असलेला मल्टीपर्पज हॉल लागतो आणि तिथं ते अन्नपदार्थ जे असतात ते बुफे डिनर किंवा लंच, आणि त्यामध्ये ते काय कसले कोफ्तान ठोफ्तान काय काय पदार्थ. अहो 50 वर्षापूर्वी बुंदीचा लाडूच्या ऐवजी जिलबीचं जेवण दिलं म्हणजे काय चैन झाली. पूर्वी बुंदीचा लाडू हे लग्नातलं पक्वान्नच होतं. म्हणजे काय यंदा लाडू वगैरे देताय का नाही, म्हणजे काय यंदा लग्नाचा विचार आहे का नाही, म्हणजे लाडू करायचे हे नक्की. नंतरच्या काळामध्ये जिलबी आली आणि आताच्या काळामध्ये जिलबीला कोणी फारसं विचारत नाही, त्या लग्नामध्ये वाटेल ते जिन्नस व्हायला लागले. हा जो फरक आर्थिकदृष्ट्या संपन्नतेकडे जाण्याच्या ऐवजी विषमतेकडे जायला लागला, तिथं आपल्याला विचार करावा लागतो. म्हणून अतिश्रीमंत लोकांनी पैसा खर्च करताना सुद्धा त्याचा विचार करायला पाहिजे असं मला वाटायला लागलं. कारण त्यांनी इतका पैसा खर्च केला, मग आपण म्हणतो की मग आहे त्यांच्याकडे तर का खर्च करायचं नाही. शेवटी लग्न म्हणजे हौस मौज आहे, आयुष्यात एकदाच येणारा तो प्रसंग आहे. त्यावेळेला जर नातलगांनी जमायचं नाही तर केव्हा जमायचं, त्यावेळेला जर थोडी हौस मौज करायची नाही तर केव्हा करायची, त्यावेळेला जर फोटो शूटिंग अमुक तमुक वरात नाही काढली तर मग कधी करायचं ते. हाही एक विचार आहे, कारण माणसाला ती हौस असते, ती टळत नाही. पूर्वी आपल्याकडं ऋण काढून सण करावा असं म्हणत होतो, आजच्या काळामध्ये ऋण काढून लग्न करावं असं काही कोणी म्हणत नाही, पण ते केलं जातं.
म्हणजे ऋण काढूनसुद्धा आपल्याकडं लग्नासाठी बँकेचं किंवा पतसंस्थेचं कर्ज काढावं लागतं आणि त्या लोकांच्याकडं प्रचंड पैसा आहे, तो त्यातला थोडासा बाजूला काढून करतात. आणि माझ्यासारखी माणसं मग एवढं ते करायलाच पाहिजे, अहो ते पत्रिका तेवढा छापायलाच पाहिजे, बोलवलं नाही तर लोकं रागवतील, त्यांचं लग्नात 500 माणसं जेवली, माझ्या लग्नामध्ये निदान 400 तरी जेवली पाहिजेत, असं त्या अत्यंत सामान्य गरीब माणसाला वाटायला लागतं. मग ते लग्न, मग ते डॉल्बी, मग मंडप, मग जेवण, मग खानपान, नासाडीसुद्धा, हे सगळं मग गृहीत धरावं लागतं. आणि म्हणून ही अर्थव्यवस्था वाढत असताना अतिश्रीमंत वर्ग आणि अतिगरीब वर्ग यांच्यातली दरी जर वाढायला लागली तर भारताची संपन्नता कुठं दडलेली आहे याचा आपल्याला पत्ता लागतो. आणि म्हणून अतिश्रीमंत किंवा मध्यमवर्गीय किंवा श्रीमंत माणसांना तो विचार करावा लागतो की याचा परिणाम सामाजिकदृष्ट्या काय होईल. म्हणजे आज आपण त्या मराठ्यांचं आंदोलन हा सतत चर्चेचा विषय राहिला आहे. ती माणसं पिचलेली का राहिली आहेत? त्या माणसांना नोकरी नाही किंवा खायला काय नाही किंवा इभ्रत नाही. म्हणजे कदाचित तुम्ही म्हणाल की त्या माणसांना अन्न मिळतंय, रेशनवर आज धान्य देते सरकार, गॅस फुकट मिळतो, शौचालय बांधून मिळतं, मग ह्यांना कशाला पाहिजेत पैसे? असं होत नाही. तिथं जर त्या पोराचं लग्न करायचं झालं तर त्यांना त्यांच्यासमोर हे प्रचंड लग्न असतं आणि त्यांनाही वाटतं मग आपल्या पोराचं लग्न, आपल्या मुलीचं लग्न हे ह्या प्रकारानं व्हायला पाहिजे. आणि ते करायचं झालं की मग त्यांचा पैसा कमी पडायला लागतो. त्यांनी त्यांच्या पायरीनं राहावं असं अर्थव्यवस्था जरी म्हणत असेल तरी संस्कृती म्हणत नाही, नीती म्हणत नाही, धर्म म्हणत नाही. आणि म्हणून त्या मार्गानं जर आपण विचार केला संपत्तीचा तर लक्ष्मी म्हणून त्या देवतेची पूजा कशी करायची हे ठरतं. आणि त्यासाठी आपल्याला प्रत्येकाला याचा अर्थव्यवस्थेचा, अर्थशास्त्राचा किमान इतपत अभ्यास करायला पाहिजे की त्याचा परिणाम समाजावरती काय होईल. एका दृष्टीनं समाजावर असाही परिणाम होतो की समजा मी असं ठरवलं की माझ्या लग्नात, माझ्या पोराच्या लग्नात, आता माझं नाही होणार पण पोराच्या किंवा नातवाच्या लग्नामध्ये माझं 25 पान जेवेल आणि तेवढ्यापुरतं होईल आणि एखाद्या संस्थेला मी देणगी देईन. हे मी माझ्या पोराच्या लग्नामध्ये केलं आहे बरं का, मी खोटं नाही सांगत आहे. परंतु हे जर एखाद्याला वाटेल की काय यांचं लग्न कसलं झालं ते उगाच काहीतरी करून ठेवलं, आम्हालासुद्धा बोलवलं नाही, ह्यालाही माणूस भीतो इभ्रतीला. आणि लग्न ऋण काढून केलं तर त्याही इभ्रतीला भीतो. त्यामुळं त्या माणसांना इभ्रतीला त्यांच्या धक्का लागू नये, त्यांचा जो प्रश्न आहे तो केवळ आर्थिक नाही आहे, त्या अर्थामुळं येणारी इभ्रत महत्त्वाची आहे. आणि तिथं त्यांना दुर्लक्ष झालं आहे आपल्याकडं, कोणी विचारत नाही आपल्याला, आपण कंगाल आहोत, ही जी मनोवृत्ती झालेली आहे ती धोकादायक आहे. आणि म्हणून ही अशी आंदोलनं पेटतात आणि त्याचा परिणाम सगळ्या समाजाला भोगावा लागतो. म्हणून कोणीही सर्वेत्र सुखिनः संतु असं म्हणतो, याचा अर्थ सगळ्यांना पैसा मिळावा असा नाही. तिथं सुखिनः संतु, तिथं निरामयाः म्हटलेलं आहे. सर्वे भद्राणी पश्यंतु, सर्वांना कल्याण व्हावं, निरामय आयुष्य सगळ्यांचं व्हावं, यासाठी जर अर्थव्यवस्था पळवायची असेल, आपल्याला नांदवायची असेल, तर त्याचा विचार केवळ दरडोई उत्पन्न, केवळ अर्थव्यवस्था 3 लक्ष कोटीवरून 5 लक्ष कोटीवर करणं, 5 ट्रिलियन डॉलर्स करणं एवढ्यावर होत नाही. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून गुळगुळीत रस्ते, रेल्वे, विमानतळ हे जसं हवं तसं हा पैसा सामान्य माणसांपर्यंत क्षमतेनुसार, पात्रतेनुसार, कष्टानुसार तसा समानतेनं सलग वितरित व्हावा. हे प्रवाह जर पाण्याचे असतात, निर्मळ प्रवाह, तसे जर संपत्तीचे राहिले तर तो देश संपन्न होईल. नाहीतर हे असं एका ठिकाणी पाणी जर साचून राहिलं आणि पुढचा प्रवाह जर तो कोरडा ठणठणीत राहिला नदीचा प्रवाह, तर ती नदी वाहती व्हायला लागते. त्याच्यासाठी एका डबक्यामध्ये पाणी साचणं आणि दुसरा कोरडा ठणठणीत वाळवंट होणं हे परवडणार नाही. म्हणून हा विचार मी इथं मांडला. तुम्हालाही पटेल बहुतेक. हा एक वेगळा विषय तुमच्यासमोर मी टाकला. कदाचित माझ्या कुवतीनुसार तो चूक बरोबर असेल, तुम्ही ठरवा आणि अवश्य सबस्क्राईब करा, याला सर्वतोपरी सहाय्य करा. धन्यवाद.